खोड्या करायला पाहिजेत नुसतं एकमेकाला. झोपा आल्यात तरी पण तसंच. तो ते मागच आहे त्याच्यात. Kingbabdya झोप नाही येत का रे? हां, झोप नाही येत तुला ते? हां, त्याच्यासोबत खोड्या करतो, काही कुठाने करतो रे. हां, ओके शेना आलं बघ, आलं. शंभू गेला तिकडे ते, उठ. तो कसं झोपायचं आपण? तर ते आत हात त्याचा आत हात कसं तो कसं लपतंय बाहेरून. काही तू ती भांडणं करते. ए ए ए शंभू, बाळा, ए शंभू, ए बाबा, तू ते मी काय केलंय? झोप म्हणतोय तुला चांगलं.
कोंडा.
काही खरं नाही का आता? अयो नाही, हो दे हो दे यांचं हो दे. दोघाला ना एवढा मस्ती नाही दोघाला पण.
तर ते कसं घाबरतंय तर किती बघ ना, ते त्याचं तोंड फिरून बसतंय तिकडं बाबड्याकडे, बाबड्याजवळ आल्यावर. ते बी कमी नाही बाबड्याला चांगलं हे देतंय ते. झोपला का बाब्या? हुशार असतो तू पोरगा. बाब्या, तर ते लहान आहे, लहान आहे ते, हं? लहान आहे ते. हं बाबा. झोप झोप झोप, ते लहान आहे, जाऊ दे. त्याच्या काय नाद लागायचंय, ते नादी लागायचं नाही. झोप झोप झोप. हे शंभू, झोप झोप बाळा. झाले भांडणं.